नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आणि मी पण स्वस्थ आणि मस्त आहे. तर आप येत आहेत गणपती बाप्पा. गणपती बाप्पांच्या आगमनासाठी आपल्याला काय उपाय केले पाहिजेत, काय कशा प्रकारे त्यांना अजून आनंदानं आणलं पाहिजे, किंवा त्या गणपती बाप्पा येतात त्या घरातल्या आपल्या पाच सहा दिवसामध्ये, सात दिवसांमध्ये, कुणाच्या दहा दिवस असतील, अकरा दिवस असतील, त्यामध्ये आपण काय काय करू शकतो म्हणजे आपल्याला गणपती बाप्पाची कृपा प्राप्त होते. विघ्नेश्वर आहे गणपती बाप्पा, म्हणजे सर्व विघ्न हरणारा आहे गणपती बाप्पा. त्यामुळं या दिवसातले उपाय हे कुणीही डावलू नका, हे आठवणीने ह्याच्यातला एक तरी उपाय जरूर करा. पहिली गोष्ट, ज्यांच्या घरी गणपती नाही आहेत त्यांनी हे उपाय मंडळाच्या गणपतींपाशी जाऊन केले तरी चालतील, किंवा घरातली जी आपली गणपतीची मूर्ती आहे त्याच्यापाशी केले तरी चालतील, किंवा एक गणेश चतुर्थीच्या दिवशी एक सुपारी अक्षदा ठेवून वेगळी त्याला दूध पाणी अभिषेक करून जर ती गणपती वेगळ्या ठिकाणी स्थापन केली, तुम्ही देवघरात बाहेर एखाद्या चौरंगावर ह्याच्यावर स्थापन करून तिला गणपती मानून रोज तिची सेवा केली तरीही चालेल. गणपतीची मूर्ती जी आपल्या मंदिरामध्ये असते, देवळामध्ये, आपल्या देवघरामध्ये असते, ती घेऊन जरी त्याचा उपाय केला तुम्ही तरीही चालेल. तर काय आहे, एकोणीस सप्टेंबरला गणपती बाप्पा येत आहेत. या दिवशी मंगळवार आहे आणि मंगळवारची चतुर्थी आली आहे. त्यामुळं या दिवशी केलेले उपाय या दिवशी केलेले उपाय हे दहा लाख गुणा फळ जास्त देतात असं ज्योतिषशास्त्र सांगत आहे, कारण योग ते तयार होत आहेत. त्याचबरोबर यावेळी मंगळवार येत आहे, म्हणजे भौम आणि स्वाती नक्षत्र हा योग सुद्धा येत आहे. अनेक वर्षांना आलेले योग आहेत आणि ज्योतिषशास्त्र या योगांना अतिशय शुभ मानतं की त्या वेळामध्ये केलेले कोणतेही कामं ही आपली सक्सेस होत असतात. तर यामुळं या गणपती बाप्पा या गणपती बाप्पांच्या वेळी काय काय आपल्याला उपाय करायचे ते आपण बघूया. जर तुमचं कर्ज असेल, तुमच्यावर लग्न होत नसेल, लक्ष्मी तुमच्याकडं कमी प्रमाणात पडत असेल, तर गणपती बाप्पा बसणार आहेत त्या दिवशी म्हणजे एकोणीस सप्टेंबरला सकाळी जेव्हा तुम्ही गणपती बाप्पा बसवता, आपण एक सुपारी पण बसवतो, त्या सुपारीला पाण्यामध्ये थोडासा गूळ, थोडंसं कुंकू आणि एक लाल फूल घालून जर अभिषेक केला आणि आधी पंचामृताचा केला आणि नंतर याचा अभिषेक करून ती सुपारी जर स्थापन केली तर तुमच्या कर्जातल्या अडचणी दूर होतील, तुमच्या लग्न ठरण्यातल्या अडचणी दूर होतील, तुमच्या विद्याभ्यासातल्या अडचणी दूर होतील. तर सगळ्यात पहिला उपाय सगळ्यांनी हा लक्षात ठेवायचा आहे की गणपती बाप्पाच्या शेजारी जो छोटा गणपती बाप्पाची सुपारी आपण बसवतो त्या सुपारीला या पद्धतीने अभिषेक जरूर करा. अथर्वशीर्ष म्हणत म्हणत अभिषेक करा.
अथर्वशीर्ष मोबाईलला लावा म्हणा, काहीही करा. तर त्या प्रकारचा अभिषेक हा या दिवशीला जास्तीत जास्त ज्यांची घरं होत नाहीयेत त्यांनी या जो भौम आलेला आहे, चतुर्थी किंवा स्वाती नक्षत्र आणि भौम हे एकत्र आलेला आहे, त्याचा फायदा जरूर करून घ्या. अजून काय उपाय करावे गणपती बाप्पा येतील तेव्हा, हे बघा. सगळ्यात मोठा उपाय, गणपती बाप्पा हे कशाचं दैवत आहे? बुद्धीचं दैवत आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी सगळ्यात पहिल्यांदा अजून जर तुमच्याकडं ग्रीनजेट ब्रेसलेट नसेल, सरस्वती यंत्र नसेल तर पटपट बुक करा. मी माझ्या गणपतीपाशी त्यांना ठेवीन, ज्यांनी घेतलं नसेल आता पोचणार नाही त्यांच्यापर्यंत तर, पण ज्यांच्याकडं आहे ज्यांच्याकडं आहे त्यांनी सगळ्या मुलांनी गणपती बाप्पा बसल्यावर आपलं ग्रीनजेट ब्रेसलेट, आपलं सरस्वती यंत्र, आपलं ब्रेन बूस्टर ऑइल हे सगळं एका वाटीमध्ये, डब्यामध्ये, कशावर पण ठेवा. त्याच्यावर गंगाजल जरा शिंपडा, त्याच्यावर धूपबत्तीनं त्या सगळ्याला ओवाळा आणि डबा बंद करून गणपती बाप्पा आपल्यापाशी आहे तोवर ते गणपती बाप्पांपाशी राहू दे. त्यांची एनर्जी, बुद्धीची देवता गणपती ह्याची एनर्जी तुमच्या ब्रेन बूस्टर ऑइलवर, तुमच्या सरस्वती यंत्रावर, तुमच्या ग्रीन जेट ब्रेसलेटवर भरभरून मिळेल आणि त्याचा डबल फायदा तुम्हाला त्यापासून होईल. त्यामुळे सगळ्यांनी हे काम करा. ज्यांच्याकडं नाही आहे, ज्यांची घ्यायची इच्छा आहे, ज्यांच्यापर्यंत आता पोचणार नाही त्यांनी आजच्या आज घ्या. मी माझ्या गणपती बाप्पांपाशी सगळ्यांची रेकी करून सगळ्यांचा बॉक्स मी गणपती बाप्पांपाशी ठेवते आणि नंतर तुम्हाला मी डिस्पॅच करेन. बघा तुम्हाला काय वाटतं ते करा. धनसंबंधी जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असतील तर तूप आणि गूळ, छोटासा एवढासा गूळ आणि थोडंसं तूप ह्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना रोज दाखवा, जोवर गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये बसले आहेत. आणि ते गूळ आणि तूप, थोडंसं तूप घाला, गाय तूप खात नाही त्याच्यामुळे एक थेंबभरच त्याच्यावर तूप घाला आणि तो गूळ आणि तूप वाटल्यास त्याच्याबरोबर एखादी पोळी किंवा काय करून गाईला खायला घाला. धनसंबंधीचे सगळे प्रॉब्लेम दूर होतील, शुक्रग्रह मजबूत होईल. शुक्रग्रहाला जे जे कारक आहेत त्यात येणारे विघ्न विघ्नहर्ता तुमची हारून नेईल. तर या गोष्टी ही उपाय तुम्ही धनप्राप्तीसाठी करू शकता. मनोकामनापूर्तीसाठी एक एक इच्छा मनात धरली आहे पण ती काही केल्या पूर्ण होत नाहीये, त्यासाठी मनोकामनापूर्तीसाठी एकवीस गुळाच्या गोळ्या, गूळ थोडासा फोडा किंवा खिसा काही करा, त्याच्या छोट्या छोट्या छोट्याशा गोळ्या करा, आपल्या औषधाच्या गोळ्यांसारख्या केल्या तरीही चालेल. त्याच्या एकवीस गुळा गुळाच्या गोळ्या करा आणि एकवीस दुर्वा, प्रत्येक गुळाच्या गोळीला ती दुर्वा चिटकवायची आणि ती गणपतीच्या पुढे एखादी ताटली ठेवून त्यात अर्पण करायची आणि ते सगळं नंतर वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं. त्यावेळी एकवीस दुर्वा वाहताना तुम्ही तुमच्या अपेक्षांचा त्यांच्या पुढे उल्लेख करा की कोणत्या मनोकामना तुमच्या पूर्ण होत नाहीयेत यासाठी तुम्ही हे करत आहात. हे विद्यार्थ्यांनी केलं तरीही चालणार आहे, तेवढाच पॉवरफुल उपाय आहे. तुम्ही तुमची विद्या वाढण्यासाठी, तुमचा अभ्यास लक्षात राहण्यासाठी, तुम्हाला अजून काय यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. दुसरी गोष्ट, गणेश यंत्र.
गणेश यंत्र ज्यांच्याकडे असेल त्यांचं चांगलं आहे, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी त्या दिवशी गणेश यंत्र सुद्धा स्थापित करू शकता. विद्याप्राप्तीसाठी विद्याप्राप्तीसाठी एखादं हिरवं फळ किंवा पिस्ता ह्याचा नैवेद्य, हिरवी बर्फी ह्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला जे घरातले विद्यार्थी आहेत त्यांच्याकडनं एकवीस दुर्वांची जुडी व्हायची, हिरवा नैवेद्य त्यांच्याकडनं दाखवून घेऊन मनोभावे नमस्कार करायला सांगायचा. हे गणपती बाप्पा, आम्हाला चांगली बुद्धी दे, आम्हाला शक्ती दे अभ्यास करायची, एकाग्रता दे, आम्हाला अभ्यास करायचे आणि आमचा केलेला अभ्यास लक्षात राहू दे, असं म्हणून गणपती बाप्पाला नमस्कार करावा. आणि जोवर गणपती तुमच्या घरात आहे तोवर करा, बाहेर गणपती असेल तिथं जाऊन करा, नाही तर आत्ता सांगितल्याप्रमाणे करा. विद्यार्थ्यांना विद्याप्राप्ती होते. हाच उपयोग शिक्षक शिक्षक लोक शिक्षक लोक की ज्यांना आपल्याला पुढच्यांना शिकवावं लागतं, म्हणजे आपल्यावर सुद्धा सरस्वती आणि गणपती प्रसन्न असणं गरजेचं आहे, तर ते सुद्धा करू शकतात. असं तर माणूस आयुष्यभर शिकतच असतं काही ना काही, त्यामुळं कुणीही हा उपाय करू शकतो. फक्त जास्तीत जास्त तुम्हाला गोंधळ होऊ नये म्हणून मी असं सांगत आहे. सरस्वती यंत्र, ग्रीन जेट ब्रेसलेट असावं, ब्रेन बूस्टर ऑइल असावं, असेल तर ते धारण केलं असेल तर काढून गंगाजलामध्ये ठेवा, दोन मिनटं त्याला पुसा, धूपबत्ती करा, द्याबा झाकून गणपती बाप्पापाशी ठेवा. गणपती बाप्पासारखी ऊर्जा तुम्हाला परत वर्षभर मिळणार नाहीये, त्यामुळं जरूर गणपती बाप्पापाशी हे सगळं ठेवा. तर हे होते माझे छोटे छोटे उपाय गणेश चतुर्थीला करायसाठी तुम्ही काय करू शकता गणपती बाप्पा आल्यावर. दुसरी गोष्ट, आपण गणपती बाप्पाच्या मागं ही अलक्ष्मी असती असं म्हणतो, म्हणून गणपती बाप्पाच्या मागं एक तर गणपती बाप्पाचं स्टिकर चिटकवा, नसेल कुंकानं गणपती बाप्पा काढा, गणपती बाप्पा पण येत नसेल तर कमीत कमी स्वस्तिक तरी काढा किंवा त्रिशक्ती काढा, स्वस्तिक काढा, त्रिशूळ काढा, ओम काढा, म्हणजे त्यांच्या पाठीमागणं कुठलीही वाईट शक्ती येत नाही, ती <coughs> अलक्ष्मी त्यांच्या पाठीला जाऊन दडलेली असती, म्हणून गणपतीच्या पाठीला स्टिकर लावा गणपतीचा, असं शास्त्र सांगतं. <coughs> तर या सगळे उपाय तुम्ही छोटे छोटे करू शकता. त्याचबरोबर ज्यांना अजून बॉटल हवी आहे, ज्यांना अर्धे पैसे भरून बॉटल बुक करायची आहे, ज्यांना बाकी सगळ्या गोष्टी काही तुम्हाला बोलायचं आहे, विचारायचं आहे किंवा काय, तर वरती दिलेल्या नंबरवरती जरूर जरूर संपर्क साधा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.